जवळपास मोठ्या एका 3 वर्षानंतर आपण म्हणूया एक मोठा राजकीय निर्णय तुम्ही घेतलात, पक्षप्रवेश झाला आणि त्यानंतर अगदी 2च दिवसांमध्ये तुमच्या नेत्यांचा, मुख्य नेत्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा दौरा आहे. आजच्या या सगळ्या मागच्या सगळ्या घडामोडी बघता, राजकारण बघता, सध्या मनात काय काय सुरू आहे?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा लाडका सैनिक आणि त्या लाडक्या सैनिकाचा 13 तारखेला या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कुटुंबामध्ये मी ठाणा या ठिकाणी आनंद दिघेंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या जागेमध्ये, मठामध्ये हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत मी प्रवेश केला आणि त्या प्रवेशाने मी भारावून गेलो होतो. खरं माझ्यावरती प्रेम करणारी मंडळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आले होते. तो प्रवेश आपण सर्वांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर आज प्रथमच मी माझ्या रत्नागिरी मूळ गावी येत आहे आणि योगायोग असा आहे की आज एकनाथ शिंदे साहेबांचा आभार दौरा हा रत्नागिरी जिल्ह्याकरता आलेला आहे आणि म्हणून त्यानिमित्ताने त्यांचं स्वागत हे आम्ही सर्व मंडळी मोठ्या उत्साहाने करणार आहोत. आणि त्याच्या आधी मी आपल्याशी संवाद साधत आहे. मी आपल्या नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा झालेला जो पक्ष सोहळा हा आपण लोकांसमोर ठेवलेला आहे. नक्कीच मला संपूर्ण मतदारसंघातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्र अनेक लोकांचे माझे या निर्णयाबद्दलचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि म्हणून अत्यंत मी समाधानी, आनंदी आहे.
बरं, तुमचा ज्या वेळेला पक्षप्रवेश होत होता त्यासोबत तुम्ही काम केलं, असे vinayak raut यांनी तुमची टीका केली, गद्दारी, निष्ठा यांच्याबद्दल ते बोलले. त्याच वेळेला तुमच्याकडे 13 गद्दारी सर्टिफिकेट्स आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. याला काय उत्तर देणार आहात का?
vinayak raut हे पक्षातलेच नेते आहेत. विनायक राऊतनी सुरुवातीपासून मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या ठिकाणी पक्षात राहून पक्षाची कशी गद्दारी केली ह्याचे अनेक पुरावे आणि सर्टिफिकेट माझ्याकडे आहेत. मी तर पक्षामध्ये असताना एक अंश सुद्धा माझ्याकडनं चुकीचं पाऊल पडलं नाही, परंतु ह्या मंडळींनी पक्षामध्ये राहूनच पक्षातल्या लोकांना हाताशी पकडून गद्दारी केलेली आहे. हे महागद्दार आहेत असं माझ्या ठिकाणी मत आहे.
सर, याला धरून एक प्रश्न. काल भास्कर जाधव देखील असंच म्हणाले होते.
आता बोल, तू बोल आता.
बोला, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
बोल.
नंतर पक्षात राहणारेच गद्दार आहेत आणि त्या गद्दारांना काय म्हणायचं असं
आता म्हणजे शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी जो मुद्दा आपल्यासमोर उपस्थित केला, पक्षात राहून म्हणणारे गद्दार हे महागद्दार, म्हणजे त्यांनी स्वतः सर्टिफिकेट दिलेलंच आहे, मग वेगळं सांगण्याची काही मी आवश्यकता नाहीये.
साहेब, आज उद्धव ठाकरे गटातील काही पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केलेली दिसून येत आहे. तशा प्रकारचं पत्र सुद्धा जाहीर झालेलं आहे, vinayak raut यांनी काढलेलं आहे. आपण याकडे कसे पाहता?
मी आपल्या माध्यमातून ही माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. मगाशी मी उल्लेख केला महागद्दारीचा. पक्षामध्ये राहूनच पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना हाताशी पकडून मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने गद्दारी केली ह्याची उदाहरण द्यायची गरज नाही. आणि म्हणून नियती कोणाला सोडत नसते. आज नियतीचा खेळ पहा. आज नियतीने सुद्धा ज्यांनी ज्यांनी माझ्या विरोधामध्ये काम केलं त्यांना आज या ठिकाणी हकलपट्टी करण्याची वेळ ही सुदैवाने म्हणून दुर्दैवाने vinayak raut साहेबांच्या सहीने झालेली तुम्ही आम्ही आज पाहिलेली आहे. आणि म्हणून भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा vinayak raut यांना माझं जाहीर आव्हान आहे. आज मी त्यांना सांगू इच्छितो की vinayak raut आणि त्यांच्या हाताखाली असणारे त्यांचे सर्व पदाधिकारी आणि जिल्हाप्रमुख विलास चाळके हे दोन्ही मंडळी श्री मार्लेश्वरला मानतात आणि मग मार्लेश्वरला स्मरून त्यांनी सांगावं की मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Rajan Salviच्या विरोधामध्ये जे उमेदवार होते त्यांना कुठं भेटले, कसे भेटले, त्यांना काय माहिती पुरवली, निवडणुकीच्या आधी आपल्याबरोबर असणारी त्यांच्याबरोबर असणारी मंडळी कशी त्या पक्षात जाऊ दिली, असे अनेक उदाहरणं आज माझ्यासमोर आहे, अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. आणि त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये असेल विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कसे कसे उमेदवारांकडनं पैसे घेतले, कशा कशा पद्धतीने त्यांना इतरांना मदत केली, ह्याचे अनेक पुरावे, अनेक उदाहरणं महाराष्ट्रातल्या अनेक उमेदवारांनी दिलेले आहेत. ह्याच्यापेक्षा काय पुरावा आहे? आणि म्हणून जाहीरपणे त्यांना सांगतो की तुम्ही आणि तुमच्या असलेले जिल्हा विलास चाळके आणि मार्लेश्वरच्या चरणी जाऊन शपथ घेऊन सांगावी की आमच्याकडनं चुकीचं काय झालं नाही, हे जनतेला माहिती आहे. आणि मी स्वतः या आधी सांगितलं आणि पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी माझ्यावरती जी 13 सर्टिफिकेटचा आरोप केलेला आहे त्या आरोपाबाबतीत सुद्धा मी मागेही बोललो होतो, पुन्हाही बघतो की rajan salvi या असलेल्या समोर राजकीय कारकिर्दीमध्ये मी स्वतः धूतपापेश्वर असेल, त्यांचं आमचं मार्लेश्वर असेल, रचण्याचा भैरीबुवा असेल, त्यांच्या चरणाशी येऊन तिथलं फुल उचलून सांगायला तयार आहे की माझ्या आयुष्यामध्ये याआधी कधी मी चुकीचं काम केलं नाही, हे जाहीरपणे त्या ठिकाणी मी आव्हान देत आहे.
सर, आता तुम्ही ज्यांच्यावर टीका केली म्हणजे त्याच्या जोडीला येऊन बसणार आहेत, मग ही कटुता भविष्यात संपणार का?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे विलास चाळकेंची हकलपट्टी केली असं पत्र आम्हाला पाहायला मिळालेलं आहे.
ते आज शिवसेनेत
ते शिवसेनेमध्ये किंवा आमचे आपले शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षात प्रवेश करतात ह्याची मला काय माहिती नाही.
आजच करतात ते प्रवेश अशी माहिती उदय सांगतात.
नाही, मला काही माहिती नाही. पण समजा ते पक्षामध्ये आले, पक्षामध्ये काम चालू केलं तर निश्चितपणे पक्षाचे जे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेप्रमाणे आम्ही भविष्यात काम करू असे मला इथे मी अभिवचन देतो.
काल sanjay raut यांनी तुमच्यावर खालच्या पातळीवर टीका केली आहे, गांडू उल्लेख केलेला, गांडू Rajan salvi गांडू आहेत असं त्यांनी म्हटलं.
म्हणजे काय केली? rajan salvi हा गांडू नक्कीच नाहीये. गांडू असताना तर अनेक उदाहरणं मी ते देऊ शकले असते, पण ते कुठे उदाहरण देऊ शकले नाही. शिवसेनेचे नेते आहेत, त्या नेत्यासारखंच वागावं असं माझ्या ठिकाणी म्हणणं आहे.
सर, काल म्हणजे यापूर्वी मुंबईत तुम्ही उदय सामंत आणि राऊतांची मिलीभगत असल्याचं म्हटलं होतं. त्या संदर्भात उदय सामंत यांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे उद्योगमंत्र्यांनी की राजकारणामध्ये कोणी कोणाला मदत केली हा राजकीय रणनीतीचा भाग असतो, ज्यांना ती कळली तो जिंकतो आणि ज्याला नाही कळली त्याचा पराभव होतो. कसं बघता एकंदरीत या प्रतिक्रियेकडे?
निवडणुकीच्या रणनीतीमध्ये हे जिंकण्यासाठी अनेक विविध पर्याय असतात. आता ते कसे जिंकले हे तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे, मी कसा हरलो हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे वेगळं मी सांगण्याची आवश्यकता नाही. जिंकण्यासाठी जे करावं लागतं ते माणूस व्यक्ती करतो, ते विधान त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
आता हा संघर्ष जो तुमचा आहे तो भविष्यात तसा राहील की हातात हात घालून काम करणार पुढे?
या पक्षाचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, ही शिवसेना आपल्याला वाढवायची आहे, 100% शिवसेना निर्माण करायची आहे. आणि याकरता पक्षामध्ये आधी आलेली मंडळी असतील, पक्षातली मूळची मंडळी असतील, नवीन येणारी मंडळी, या सर्वांना हातात हात घालून त्या ठिकाणी काम करायचंय, पक्ष वाढवायचंय आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला सर्वांगीण कोकणाचा विकास हा घडवून दाखवायचा आहे. त्यासाठी आदर्शवत कोकण कसं असू शकतं, शिवसेना एक संघ कशी असू शकते, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आम्ही लोक देणार, हा मला विश्वास आहे.
भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की rajan salvi नेहमी मी एकमेव निष्ठावान आहे असं म्हणायचे, मात्र आता ही निष्ठावान बिरुदावली तुम्हाला लावायची का हे त्यांनाच विचार असं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
भास्कर जाधव सारखा नेत्याने माझ्याबद्दलच्या निष्ठावंत भावना व्यक्त करणं ही निश्चितपणे माझ्या समाधानाची गोष्ट आहे. आणि मी का पक्ष सोडला या संबंधीचा खुलासा तुमच्याकडे दिलेला आहे. 2024 सालच्या निवडणुकीमध्ये पक्षातल्या लोकांनीच मला पाडलं, त्या भावना माझ्या मी व्यक्त केलेल्या आहेत. तो माझा असला पराभव माझ्या जिवारी लागल्यामुळे मी त्या भावना व्यक्त केल्या होत्या आणि निश्चितपणे मी निष्ठावंत होतो अशा तऱ्हेच्या भावना भास्कर जाधवांनी व्यक्त केल्या. मी अत्यंत समाधानी आहे त्यांच्याबद्दल.
तर भास्कर जाधव असंही म्हणाले की माझ्या क्षमतेप्रमाणे मला पक्षामध्ये काम करू दिलं नाही, हे माझं दुर्दैव आहे, अशा पद्धतीची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. तुम्ही त्या पक्षातून आता बाहेर गेलात, तर नेमकी ही वस्तुस्थिती आहे का? कारण भास्कर जाधव.
भास्कर जाधव हे शिवसेनेचे नेते आहेत, लढाऊ नेते आहेत. त्यांना काय अनुभव आले असतील की त्यांनी जर मांडलेले आहेत, भविष्यात त्यांना काय चांगले वाईट अनुभव होतील तशी भूमिका मांडतील. मला जे अनुभव आले त्या